आत्ताच एका चॅनेलवरती माझ्या विरुद्ध या येथील काँग्रेसच्या आमदार यशोद्री या ठाकूर यांनी आरोप केले खरं म्हणजे मला आता वाटायला लागलं की त्यांचं आता मानसिक संतुलन ढळलं आहे कारण ज्या पद्धतीने आनंदराज आंबेडकरांच्या मागे आज आंबेडकरी समाज उभा राहिला आहे त्यामुळं त्या, त्या वेड्यापिशा झालेल्या दिसत आहेत खरं म्हणजे मी हॉटेलमध्ये नाही तर मी बंगला घेऊन राहतोय राठीनगरमध्ये आणि कार्यकर्त्यांना सर्वांना ते माहिती आहे त्याचबरोबर आज त्यांच्या विरुद्ध नवनीत राणा यांनी जाहीर सभेमध्ये आरोप केलेला आहे की यांनी माझ्या नवऱ्याकडून कडक कडक नोटा घेतलेल्या आहेत त्याचं अजून त्यांनी खंडन केलं नाही त्यामुळे अशा पद्धतीनं आरोप करणं तुमच्या लोकल राजकारणाचा भाग असेल परंतु या पद्धतीचा आरोप आनंदराज कपूर घेणार नाही त्यांच्या विरुद्ध दावा मुंबई हायकोर्टामध्ये ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय या इथे आनंदराव आंबेडकर अप असणार आहे मी आंबेडकर जनते सांगतो की अशा मानसिक संतुलन डळलेल्या माणसाच्या या खोट्या बातम्यांवर आणि अपप्रचारावर विश्वास ठेवू का कारण त्या त्यांचा महासचिव कालच त्याच्या विरुद्ध एफ आय आर दाखल झालेला आहे की त्याने मी माघार घेतल्याची खोटी बातमी या फेसबुक आणि व्हॉट्सअपवर चालवली आहे आणि अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते झाले आता त्यांची पाळी असं माझं म्हणणं आहे त्यामुळे ते सर्वच काँग्रेसवाले ज्या पद्धतीने आंबेडकर समाज ऐकवटला आहे आणि त्याच्याबरोबर मुस्लिम समाजाचं उद्दिंग होत आहे त्यामुळे त्या एक प्रकारे मानसिक संतुलन हरवल्यासारख्या बोलत आहेत असं माझं म्हणणं आहे धन्यवाद